पिंपरी चिंचवड शहरातील मोशी येथील ग्रँड हॉटेलसमोर कोयत्याने वार करून ज्ञानेश्वर उर्फ माऊली बर्गे या तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून हत्या करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड शहरातील मोशी येथील ग्रँड हॉटेलसमोर कोयत्याने वार करून ज्ञानेश्वर उर्फ माऊली बर्गे या तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आलाय. या प्रकरणात ज्ञानेश्वर बर्गे याचा खून करणाऱ्या पाच आरोपींना भोसरी एम I D C पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. ज्ञानेश्वर बर्गे यांचे आपल्याच गावातील काही लोकांशी आर्थिक संबंध होते. या आर्थिक संबंधाच्या वादातून पाच आरोपींनी मिळून ज्ञानेश्वर बर्गे यांचा धारदार शस्त्राने वार करत खून केलाय. या सर्व प्रकरणात अशोक म्हाळसकर, रोहन म्हाळसकर, प्रसाद म्हाळसकर, अमोल निरे आणि संकेत जैत या पाच आरोपींना भोसरी एम I D C पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. सदर आरोपींना आठ तासांच्या आत Bhosari M I D C police ठाण्यातील तपास पथकाचे अधिकारी P S I Rajendra Pansare व त्यांच्या टीमने हिंजवडी मान परिसरातून आरोपींचा शोध घेऊन आरोपींना ताब्यात घेतलंय. तर या पुढील तपास Bhosari M I D C police करत आहेत.
अ, सदरची घटना जी आहे ती काल रात्री पहाटे तीन वाजेच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. जो मृतक आहे ज्ञानेश्वर उर्फ माऊली बर्गे, अ, हा त्याच्या दोन मित्रांसोबत रात्री जेवण करण्याकरिता गेला होता आणि जेवण वगैरे झाल्यानंतर त्यांचा सा दोन अडीचच्या दरम्यान त्यांचा काही वाद झाला. वादाचं जे मुख्य कारण आहे त्यांचा जुना काही आर्थिक व्यवहार आहे अशी प्राथमिक माहिती समजते, त्याच्यावरनं त्यांचा वाद झाला. मग याच्यातला जो त्यांचा मित्र आणि या गुन्ह्यातला आरोपी अशोक म्हाळसकर जे आहे त्यांनी त्याच्या भाऊ आणि एका मित्राला बोलवलं आणि मग ह्या पाच जणांनी मिळून जे ज्ञानेश्वर बर्गे आहेत त्यांच्यावरती हल्ला केला आणि ह्या हल्ल्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. तर या गुन्ह्यातले जे पाचही आरोपी आहेत ते तात्काळ आम्ही त्यांची नावं निष्पन्न केली आणि नावं निष्पन्न करून त्या पाचही आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांची संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया पार पाडून त्यांना आता अटक करण्यात येत आहे.
मयत आणि आरोपी जे आहेत तर त्यांचे काय पूर्वीचे संबंध वगैरे होते असं काय माहिती सांगा?
मयत आणि आरोपी हे जे आहेत ते एकाच गावातले आहेत, एकमेकांच्या परिचयाचे आहेत आणि त्याच्यातनं त्यांचा हा पैशाच्या देवाणघेवाणचा जो वाद आहे त्या संदर्भातून ही घटना घडली अशी प्राथमिक माहिती आहे. आता तपासामध्ये त्यांचा पी सी आर आणि पुढील तपासामध्ये या सर्व गोष्टी निश्चित कारण जे आहे त्या संदर्भात माहिती आपल्याला प्राप्त होईल.